महाराष्ट्र मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेले दिगंबर जैन धर्मियांचे अत्यंत पवित्र मानणारे सिद्धक्षेत्र मुक्तागिरी हे सातपुडा पर्वत रांगेवर असून या ठिकाणी अत्यंत असे निसर्गरम्य वातावरण आता पाहायला मिळत आहे. या पर्वतावर जैन धर्मियांच्या भावना जुळलेल्या असून हे पर्यटक स्थळ नसून जैन धर्मियांचे पवित्र स्थळ आहे. देशभरातून जैन बांधव दर्शनाला येऊन आपले जीवन सार्थक समजतात. कॅमेरामन सतीश जैनसह मी सागर सव्वालाखे, न्यूज ट्वेंटी फोर, अमरावती, मुक्तागिरी.
मोबाईल पडला तर भेटायला नाही म्हटलं तुटलं तर. लवकर काढ मोबाईल बाहेर. तर काढ लवकर. कोणाला? पण एक मिनिट पहिले पहिले उचल ना, पैशासाठी होईना. ते उचल.